बदनापूर तालुक्यातील गेवराई बाजार परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह पावसामुळे अनेकांचे नुकसान. घरात पाणी शिरल्यामुळे नागरिकांची चांगलीच उडाली तारंबळ. बदनापूर तालुक्यातील गेवराई बाजार येथे दुपारनंतर वादळी वाऱ्यासह पावसाने चांगली, त्यामुळे गेवराई बाजार व इतर ठिकाणी वादळी वारे चांगलीच धुमाकूळ घातल्यामुळे जालना औरंगाबाद हायवे रोडवर झाडे उपटून तसेच गेवराई बाजारात काही घराचे नुकसान झाले आहे. काही नागरिकांच्या घरामध्ये पावसाचे पाणी शिरल्यामुळे नुकसान झालेले आहे. गेवराई बाजारातील नागरिक विकास अडसूळ यांनी दिलेली प्रतिक्रिया. नारायण ब्राह्मणे, बदनापूर तालुका प्रतिनिधी.
या अवकाळी पावसाने आपल्या घरामध्ये पावसाचे पाणी गेले, याच्यावर काय आपली प्रतिक्रिया आहे?
पाणी जायला पाहिजे नव्हतं. भरपूर पाऊस झाला आणि मला अपेक्षा नव्हती की हे रोड झाला. रोड झाल्यामुळं रोडला नाले नाही, नाले असती तर पाणी हे घरामध्ये गेलं नसतं आणि भरपूर पाणी घरामध्ये गेल्यामुळं आम्हाला खूप त्रास झाला आहे. आणि असं सध्या पाणी घरात आहे आणि आम्ही ते मोटरनं काढत आहे. आणि खरोखर मला ग्रामपंचायतला एवढीच विनंती आहे की त्यांनी हे नाली करून द्यावी आणि जे आमचे हाल होते, जे आमच्यावर जे आत्ता आम्ही घरामध्ये पाणी काढत आहे आणि 1-2 तास झाले आम्ही त्या घरातलं पाणी आज बाहेर काढत आहे. तर माझी एवढीच विनंती ग्रामपंचायतला की त्यांनी लवकरात लवकर आमची काळजी घ्यावी, नाले करून द्यावी. आणि असे मीच काय पण अनेक असे लोकांच्या घरापर्यंत पाणी गेलेलं आहे आणि ते पाणी याच्यानंतर जाऊ नये, कारण की पावसाळा लागायचा आहे. पावसाळा लागायच्या अगोदरच एवढे हाल हे समाजाचे होते आणि खरोखर समाज नागरिक, सामान्य नागरिक हा काही करू शकत नाही. आणि खरोखर ग्रामपंचायतने याची नोंद घ्यावी की खरोखर आमचं सर्व ठिकाणी नालेची व्यवस्था करून द्यावी.
धन्यवाद.